दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगावचे सरकार झोपले काय? मालेगावचे सरकार झोपले काय?
हॅलो आई, हॅलो बाबा, या शब्दांपलीकडे मी काही बोलू शकत नाही. तुम्ही मला शोधत राहिलात, माझी वाट पाहत राहिलात, पण मी तुमच्याकडे परत येऊ शकले नाही, कारण मला यायला संधीच मिळाली नाही. आई, तू मला हाक मारत होतीस, दारात पाहत होतीस, पण मला एका नराधमानं तुझ्यापासून दूर नेलं. तो चॉकलेट देत होता. मी निरागस होते ग आई. ते धोकादायक असू शकतं हे मला कळणार तरी कसं? माझं वयच साडेतीन वर्षांचं होतं. काश आई, मी तुला सांगितलं असतं की आई, हे अंकल मला कुठेतरी घेऊन जायचं म्हणतायत, परंतु त्या क्षणी मला समज नव्हती आणि माझी निरागसता माझ्याच वाट्याला आली. बाबा, तुम्ही म्हणाल आपली यज्ञा एवढी मोठ्यांसारखी कशी बोलते, पण मला जे सहन करावं लागलं ते माझ्या लहानशा मनापेक्षा खूप मोठं दुःख होतं. माझ्यावर अत्याचार झाला, मला मारहाण झाली आणि शेवटी मला या जगातून हिरावून घेतलं गेलं. आई, बाबा, मी फक्त एकच विनंती करते, मेणबत्त्या, मोर्चे, भाषणं याने काही होणार नाही. भर चौकात त्या नराधमाला फाशी मिळाली तरच माझ्या आत्म्यास शांतता मिळेल. मी आता वेदनांपासून दूर आहे, पण न्यायाची वाट पाहते आणि तो न्याय तुमच्या आवाजातूनच मिळेल. इथेच थांबते, नाहीतर तुम्ही म्हणाल आपली यज्ञा किती मोठ्यांसारखी बोलते. आई, बाबा, तुमचीच यज्ञा. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.